हाय, कशा आहात सगळेजण? Welcome, सुस्वागतम लाईव्हला. ताई खूप दिवसांनी, हो लाईव्हला आले खूप दिवसांनी. धन्यवाद, तुम्ही वाट बघताय. अगं ए अगं बाय बाय. हाय खुशबू, कशी आहे? बरी आहे का? हाय ताई, हाय. जेवण झालं का? हो झालं झालं. तुमचं झालं का जेवण? हाय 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 सगळ्यांना हाय, welcome. हो खूप दिवसांनी लाईव्हला आले, म्हणलं चला आता. Like done, thank you so much Ravan दादा. अभिराज भाऊ आहे काय रावण दादा? काही ते डीपी तसं दिसायला होतं ना. किती दिवसांनी? हा मग आता तू हो हो प्रतीक्षा ताई गाडी घेतली. अं, खुशबू तुम्हाला टोटके नाही सांगत ना आता त्याच्यामुळे. <laughs> कॉंग्रॅच्युलेशन ताई, thank you so much. Deepali ताई thank you so much. Hi Khushboo. <laughs> Oh my god, oh my god. हा अच्छा अच्छा, मी अभिराज आहे ते. हो मी तेच म्हणलं ना, अभिराज अं, दादांनी जी डिप्पी समजा जी आहे त्यांच्यावाला जी डिप्पीचं चिन्ह तेच दिसायले मला, म्हणून विचारलं बरं का. आता काय बाया तू कारमध्ये फिरणार, गरीबाला विसरली. ओ my God, कसली रे मी कारमध्ये कसली? अगं त्या कारसाठी मरणाचे भांडणं चाललेत आमच्यावाले, माहिती आहे का? आणि काय मी अं, श्रीमंत बिरीमंत नाही, अं, उलट मी गरीब आहे तुझ्यापेक्षा. काय समजलं काय? रोज पैसा कमवणारी श्रीमंत बाई, मी गरीब. <laughs> लाईक करा सगळेजण ताईला. Thank you so much ताई, thank you so much. धन्यवाद धन्यवाद. लव यू तुम्हाला प्रतीक्षा ताई. आणि हो खरंच लाईक करावं सगळ्यांनी खप्पा खपटा पटप. <laughs> अभिनंदन कार घेतल्याबद्दल, thank you, धन्यवाद धन्यवाद अभिराज भाऊ, धन्यवाद. अं, ये जेवायला. काय केलंय आज जेवायला ताई? तू गप बस, कार मी मालकीन तर तूच आहेस. हो का? तू गप बस, कारची मालकीन तूच आहेस तर तूच आहेस. हो. अरे पण खुशबू आमचं भांडण अं, चाललंय वेगळं. कसं माहितीये का, मी जर सांगितलेलंच आहे व्हिडिओमध्ये, मला घर घ्यायचं होतं रे. आणि या दाजीनं उगाच खर्चा करून बसले, अं, म्हणून अं, रोज भांडणं आहेत. आणि मी अं, काय भरीत आणि भाकरी? ओ my God, खूप छान, खूप छान. माझ्या आवडीचं जेवण आहे रियाताई, भरीत आणि भाकरी. कार तुझ्या नावावर आहे मला माहीत आहे. हो, तुला तर समजलंच असन, माझ्याच नावावर आहे. शितली जळती का? नाही नाही, शितली नाही जळत. शितली नाही जळत. शितलीचा स्व- स्वभाव छान आहे, अ, पण शितली जरा लयच मान लावती अभिराज भाऊ, तुम्हाला समजलं का? अ, ती मला फोन नाही लावत आहे ना, मग त्याच्यामुळे मग मला राग आला शितलीचा. मग मी म्हणलं मला आता बोलूच नको तू आणि मी पण लाईव्हला नाही येणार आहे म्हणलं, कारण तू मला फोन नाही लावत ना. हो, कार घेतली हो. असू दे आशीर्वाद तुमच्यावाला, बाकी दुसरं काय होय. अशी गोष्ट आहे ना. ताई काय भाजी खाल्ली? मी होय आज संध्याताई मी आज खाल्ली बघा आ, चिकनची भाजी. ताई कशा आहात? आपली माणसं, हा आपली माणसं मी ठीक आहे, तुम्ही कशा आहात? अ, तुमच्या याचं नाव किती छान आहे, आपली माणसं तुम्ही, खूप छान. मसाला बनवायला चालू करणार का नाही मग आता उन्हाळ्यात ताई? आता अं, बघायला ताई, वाटायला लय करावा चालू. अहो लय लय अ, दगदग होते हो ताई, त्याच्यामुळे आहे ना मला थोडं असं हे वाटतंय करू का नको. Thank you Prathamesh भावा, thank you so much. हाय ताई, अभिनंदन नवीन काय घेतल्याबद्दल. Thank you so much. मला ध्यान आलतं बरं का तुझं, त्या दिवशी औरंगाबादला आलते ना, तर मला तुझं ध्यान आलतं बरं का. हो, चिकनची राणी, thank you so much. जेवण झालं का? हो झालं झालं, तुमचं झालं का? मी आहे ना भाजी केली होती बरं का, मेथीची भाजी केली होती आणि मग अं, बाजरीच्या भाकरी. मग दाजीनं मटण आणलं, चिकन आणलं, म्हणजे अं, हॉटेलवरून आणलं होतं बनवलेलं. मग म्हणलं चला आता. हो, गाडी घेतली मी परवीन दादा, तुमच्या आशीर्वादाने. असं नका समजू बरं का यूट्यूबच्या पेमेंटने घेतली, कारण की मला यूट्यूबचा पेमेंट बंद आहे आता सध्या, दोन तीन महिने झालं. मला काही यूट्यूबचा पेमेंट नाही येत आहे, कारण की आपले व्हिडिओ चालत नाही तर काही यूजच नाही येत, त्याला काय चालणार होय. आपण गाडी आहे ना, अं, आता मी व्हिडिओमध्ये सांगेन तुम्हाला. ताई तुम्ही येता पण मला कॉल करत नाही. अरे यार, सॉरी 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 <laughs> प्रथमेश भावा सॉरी. कोणती घेतली आहे? इर्टिका घेतली सूर्यदादा. आ, ती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेन ना कितीला बसली तर पूर्ण, म्हणजे किती खर्च आला तर.
ताई इंस्टाला पण पैसे नाही हो, इंस्टाला काहीच नाही येतो. कशाला मी खोटं, तुम्हाला वाटत असेल खोटं बोलती, पण नाही, मरतीरात झाली खोटं नाही बोलणार ताई. मला इंस्टाला एक रुपया पण नाही येत आहे. आणि आपलं यूट्यूब तर तुम्हाला माहिती आहे, यूज आलं तर ठीक आहे. आता चार महिने झाला आज मला पेमेंट नाही आहे कोणत्याच माझ्या याचा नाही आहे, चॅनेलचा नाही आहे. मग तिथं काय, इथं पण आता कमाई आपली बंद झाली यूट्यूबला, काही जास्त नाही. मग आता असं वाटायला की आपलं काहीतरी हे करावं होतं, आपला व्यवसाय करावा काहीतरी. आता धाबा मला खोलायचा आहे, मला धाबाच खोलायचा होता हो, तुम्हाला काय सांगू. मग त्याच्यासाठीच तर थोडे म्हणजे असे चालली घरामध्ये किरकिर भावांनो बहिणो. मला धाबा खोलायचा होता, मी म्हणलं घर घ्यावा थोड्या पैशाचं आणि मग आपण काय करू माहिती आहे का, थोडेफार पैसे राहते तर आपण धाबा खोलूया, जेणेकरून त्याची पण आपल्याला कमाई चांगली होते ना. पण आता काय करणार होय, माणसाच्या पुढं बाईचं काय चालत आहे होय. आता परत कधी येणार औरंगाबादला? आता बघ दादा, तेच पुढच्या महिन्यात येणार मी आता शॉपिंगला, थोडं शॉपिंग करायची मला. किती फॉलोअर्स पाहिजे ते इंस्टाला? फॉलोअर्स काय, इंस्टाला एक हजार जर फॉलोअर्स असले तुमच्यावाले तर तिथं तुम्हाला पेमेंट सुरू होतो. पण असं झालं की माझ्या चॅनलला ते रिपोर्ट मारलेले येतं इंस्टाला, आणि त्यामुळे आहे ना माझ्यावर ब्लॉक झालेले ते, याचं पैसे कमवायचं ऑप्शन मग बंद झाले. तुम्ही जेवले का सगळेजण? आणि thank you so much, तुम्ही मला सगळ्यांनी अभिनंदन दिलं, thank you so much, congratulation दिलं. ताई किती चांगले आहात, फटकळ बोलणे पण परत जीव लावता. जो माणूस फटकळ त्याला खूप माया असते. ओ my God Parveen दादा, मला रडविता तुम्ही आता, खरी गोष्ट सांगायली. मी अशीच आहे हो परवीन दादा, तुम्हाला एक सांगू का, मी तोंडवर बडबड करीन, शिव्या देईन, पण नंतर मला मनाला वाटते अरे यार आपण कम बोललो असतो ना असं, अरे यार आपण असं नाही बोलायला पाहिजे होतं, असं मला एक वाटतंय. आता कमेंटमध्ये मला असे काही म्हणजे इंस्टावर बरं का, इकडे नाही यूट्यूबला नाही, पण इंस्टाला मला असे नाही नाही इंस्टाला मला असे काही घाण घाण कमेंट टाकतात बरं का. ताई पेढे कधी भेटणार गाडीचे? अरे वा नक्कीच की प्रथमेश दादा, मी नक्कीच येणार दादा. तुला त्या दिवशी फोन करणार की दादा मी येत आहे आणि तुला नक्की तिथं पेढे चालणार. हा आम्ही पाठीशी आहोत. Thank you so much. मला रिप्लाय नाही दिला. ओ संध्याताई काय बोलताय सांगा, काय बोलताय, बोला बोला. हा असे काही घाण घाण कमेंट टाकतात मला इंस्टाला, खूप घाण घाण कमेंट टाकतात लय, की हिचा धंदा चालू आहे, ही धंदा करती, ही असं करती, याव करती, ट्याव करती. अरे बाबा नो, मग मी काय म्हणलं, म्हणलं तुमच्या माय बहिणीला पण लावा की धंद्याला, होय.
अरे खूप मेहनतीच्या पैशातून आलेली ही एक सांगू का तुम्हाला भावनो बहिणो, मी स्वप्नात पण म्हणजे मी स्वप्नात सुद्धा नव्हतं पाहिलं, स्वप्नात सुद्धा नव्हतं पाहिलं की मी कार घ्यावात म्हणून. असं माझ्या मनात काहीच नव्हतं. तुम्हाला माहिती आहे ना, मी साधं सिंपल राहणारी व्यक्ती आहे. आपल्याला ते नाही ज्या जेवढं आपलं आथरून तेवढं आपण पाय पसरणार पसरणारे लोक आहे की नाही बरं. मला वाटतं कुठं लफड्यात पडत. आणि मग यांनी लोन घेतलेली आपण, ही लोन काढलेले. तर काही लोक असे घाण घाण कमेंट टाकतात, अरे यायच्या स्वतःच्या माय बहिणी धंदा करतात हे, स्वतःच्या माय बहिणीच्या भाडीवर जगणारे लोक आणि दुसऱ्याला सांगतात काय धंदा करती असं करती तसं. अरे काहीतरी निर्लज्जा हो, लाज तरी ठेवा जरशीक तरी होय. हा धंदा करीत असते तर इथं बसले असते होय, अशी हिंडले असते की लॉज लॉज होय. तुम्हाला माहिती झाले व्हिडिओ भेटले असते मग, खरे का खोटे? हम्म कधी दिसते का मी तुम्हाला कधी हॉटेलला कोणी बाहेर कधी काय? अरे काय लोक खूप बेकार लोकत राव हे जगामध्ये. Hi madam, hi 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 hi. जाऊ दे ताई, टेन्शन घेऊ नको. नाही घेत टेन्शन मी. जेवण झालं का ताई? झालं झालं. आरिफ खूप अभिनंदन, गाडी घेतली मी आज, व्हिडिओ बघितला, thank you so much. ताई एक सांगू का, त्यांच्याकडे दूर ल लक्ष देऊ नको, सांगतो देव त्या त्याचं काही चांगलं कर. अरे नाही परवीन दादा एक सांगू का तुम्हाला, खूप वाईट वाटतं. एक तुम्ही एक विचार करा ना, अरे मी यायला धंदा करणारी बाई दिसते का सांगा बरं तुम्ही? किती वाईट आहे यार, किती काही पण आता धंदा जर करणार असेल तर मी बिल्डिंगमध्ये असते मोठे, आणि धंदा काही इथं केला असता का घरी? हॉटेलमध्ये याच्यामध्ये केला असता ना, मग गेले असते लांब लांब गोव्याला फोव्याला. हा दिसते का मी तुम्हाला कधी दिसते कुठं? काय म्हणा काय नाही, निव्वळ येड्या डोक्याचे लोक बाई, काही पण बघतात. ताई फालतू माणसाकडे लक्ष देऊ नका. हो बरोबर बोलला प्रथमेश दादा तू. आता प्रथमेश दादाला पण माझा स्वभाव माहित आहे कसा आहे काय आहे. प्रथमेश दादा माझ्या घरी आलेला आहे, आ, बघितलेला आहे त्यांनी स्वभाव कसा आहे. मा मी जर अशी असते तर मी आज कुठल्या कुठं असते. आपल्याला तसं शिकवलं नाही आपल्या मायबापाने. आपण आपले मायबाप गरीब आहेत ना, आपण गरीब आहेत, आपला नवरा गरीब आहे होय, खरे का खोटं आहे? आपण कष्टाने जाणारे, आपण पुढं कष्टाने जाणारे लोक पुढं, कष्टाने कमवणारे लोक तर आपण असे घाणधंदे आपण करणार नाही तर कधी. चांगल्या माणसाला नाव ठेवतात, बरोबर बरोबर बरोबर. आणि जे घाणधंदे करतात त्यांना सपोर्ट करतात. लय बेकार बाबा. हाय ताई, हाय हाय हाय. वेगळे लोक तो हे जगामध्ये लय जगू देत नाही तो माणसाला. का कमी हे का आपण खानदानी माणसं. Thank you so much, धन्यवाद धन्यवाद.
और कनेक्शन चेक करें। उन्हें वापस
बरं हे यूट्यूब म्हणजे आता चार महिने झाला मग यूट्यूबची पेमेंट नाही आणि यूट्यूबच्या पेमेंट मला एक रुपया पण नाही किंवा एक रुपया पण नाही लावला त्या गाडीला बरं का. आपल्या आपण लोन केलेलं आहे आणि लोन करून सही नाही आपली गाडी घेतलेली, पण तरी पण लोकांची सोच बघा नीच काय आहे तर किती घाणेरडी सोच आहे. ताई तुमचे कॉमेडी व्हिडिओ बघून मन रिलॅक्स होतं. Thank you Omkar दादा. ताईच्या पोटात जे असतं तेच होटावर असतं, असतं का नाही बरं दादा सांग बरं. हॅलो मी आलो, बरोबर या या. ताई बिंदास व्हिडिओ काढा. Thank you, आम्ही बघतो. हा बिंदास व्हिडिओ काढले बी ते काही ट्रोल करणारे असतात ना आपल्या मागं काही काही, ते पण आपल्याला युट्यूबला भरपूर ट्रोल करतात, काही पण बोलते तर खूप वाईट वाटते. आणि असं वाटते अरे हे लोक सुखी, एक सांग का, हे जे ट्रोल करणारे लोक आहेत का हे सुखी नाहीत, आणि त्याच्यामुळे हे दुसरं कोणी सुखी असलं ना आपल्या जीवनामध्ये मस्त दुःख आहे, पण तरी पण आपण आहे ना त्या दुःखाला समोर हे करून आपल्याला वाटते नको दुसऱ्यांनी एखाद्याने आपला जर व्हिडिओ पाहिला त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली पाहिजे. तो किती का पण डिप्रेशनमध्ये असला आणि किती का पण हे दुःखामध्ये असला त्याच्या चेहऱ्यावर आपल्याला बघून खुशी आली पाहिजे. असं नाही की आपला व्हिडिओ पाहून त्याने आत्महत्या केली पाहिजे. होय खरे खोटे, त्याच्यामुळं आपण हसवतो लोकाला भुकू देत आहे. बरोबर, धन्यवाद ताई, धन्यवाद. हा मोठं झालेलं देखवत नाही ताई. डान्स पण भारी करता तुम्ही, thank you. Dance आता काय डॉक्टरनी बंद केलाय माझ्या डॉक्टर हे डान्स का माहितीये का मला ते हे ना ते नाही का काय म्हणते त्याला सांध्या वात आहे ना मला, आणि मग ते जास्त नाचलं बिचलं जास्त लय हाड ठणकत लय हाड दुखत. मग डॉक्टर बोलतोय की जास्त उड्या नका मारू, डान्स करू नका, त्याच्यामुळे पण तुमचे हातपाय ठणकत आहेत, त्याच्यामुळे बंद केलाय आता डान्स. दुपारचा लाईव्हला येत जा. बरोबर. दाजी कुठे गेले ताई? दाजी का फिरायला गेलेत? Live like done, thank you Ashish. जय भीम जय भीम ताई, तुम्ही बी मस्त बनवता, thank you. जय भीम जय भीम सगळ्यांना. हो जेवण केलं ना दादा, तुम्ही केलं का जेवण? माझं जेवण झालं आणि मी म्हणलं चला थोडं बसावं म्हणलं, आम्ही लाईव्हची वाट बघतो. हा लाईव्हची वाट बघता तुम्ही, मला माहित आहे पर्यंत, पण आहे ना काही खूप असं घाण घाण बोलते तो माणसाचं मन खूप विचित्र होतं, असं कस तरीच वाटतं माणसाला. तुम्हाला सांग का पर्यंत मी लाईव्ह का बरं बंद केली? मी इंस्टाची लाईव्ह बंद केलेली, मी यूट्यूबची पण बंद केलेली. का माहितीये का? खास ह्या कारणामुळं. कारण काही लोक आहेत तिथं आणि काही पण घाण घाण बोलतात, काही पण. अरे यार किती वाईट वाटतंय मनाला, किती वाईट वाटतंय की अरे यार आपण नाहीत असे आणि हे लोक आपल्याला का बरं असं घाण घाण बोलताय. हा ठीक आहे, मी काही पण बोलते, खपाखप टपाटप काही बोलते, कॉमेडी करते काही पण, पण हे लोक ते त्याला वेगळ्याच का वेगळ्याच याच्यावर घेऊन जातात वळणावर, काही पण आपलं त्यांच्याकडे ध्यान नाही द्यायचं. बरोबर बरोबर. हा जो भाजी म्हणायचं. हो मला समजलं संध्याताई, तुम्ही काय म्हणणार होता मला समजलं. मनाला लावून घेऊ नका. मला लागतंय रे दादा मनाला. तुम्हाला एक सांगू का, मला खूप मनाला लागतंय. हा मुद्दामच करतात की ते मुद्दाम करतात. म्हणून मला असं वाटतंय, असं विचित्र वाटतंय की अं, असं आपल्या तोंडावर बोलायची कोणाची हिंमत नाहीये. आता तुम्हाला एक खरी गोष्ट सांगते, मागलदी पण एक तुम्ही म्हणता सांगितलंय, तुम्ही माझ्या समाजात पण भांडणं होतेत, तुम्ही भांडणं करतात, लोक तुम्हाला घरी येऊन हाणतेत, मग तुम्ही रडतात, मग तुमच्यामध्ये दम काय? नाही भावना बहिणी, तसं नाही. दम सगळ्यामध्ये असतोय, हाय का? दम सगळ्यामध्ये असतोय. मला काय वाटतंय, मागून बोलण्यापेक्षा समोर यावा आणि समोर येऊन बोलावात, मग आपण त्यांना सांगू. आणि जे मागलदी भांडणं झाले त्यांच्यावर पण मी केस केलेली. बरेचसे लोक म्हणले मला, ताई केस नका करू. ते लोक अक्षरशः ते लोक सुद्धा म्हणले याच्या त्याच्यापाशी बाबा आम्हाला माफ करा आणि केस बीस करू नका. आता काही लोक असे असतात निर्लज्ज लोक भांडणं करणारे, म्हणजे हटकून मुद्दाम करतात आणि नंतर का नाही त्याच्याच रिश्तेदाराला पाठवतात की बाबा मिटून घ्या मिटून घ्या. असं पण होतंय ना, मुद्दाम आपलं जळकापणा. मग असं वाटतंय की जाऊ द्या, आपण बोललो त्यांना, ते पण बोलत आपल्याला, आणि वाटतंय की कुठे या पोलीस स्टेशनच्या चकरा काटीत राहावं होय. त्याच्यामुळे मी मनावर नाही घेते. मला वाटतंय जाऊ द्या, कर्म शेवटी हे बघा, कर्मावर विश्वास ठेवायचा भावांनो बहिणो. कर्मावर कर्म आहे ना, कधीच कोणाला हे नाही करीत आहे, निराश करीत नाही. जर कोणी घाण कर्म करत असेल, जर कोणी घाण एखाद्याला त्रास देत असेल, त्याला नक्कीच त्रास होणार. आणि मला जे त्रास देत आहे का, तुम्हाला खरी गोष्ट सांगते भावना बहिणो, मरतीरात झाली, खोटं नाही बोलणार. ते त्यांचे पत्नी एवढे भोगायला लागले तर ज्यांनी ज्यांनी मला अं, बळच विनाकारण मला त्रास दिला, ज्यांनी मला विनाकारण घरी येऊन मला शिवीगाळ केली, मला हाणामारी केली माझ्या लेकरा बाळाला, माझ्या नवऱ्याला, मला आज एवढे पत्न भोगायला लागले ते तुम्हाला काय सांगू, लय लय भोगायला लागले. भले त्यांना मी माफ केलं, आम्ही माफ केलं, पण त्यांना कर्माने शिक्षा दिली भावना बहिणू. आणि आता लोक देत ते कर्म शिक्षा त्यांना. त्याच्यामुळे आपण विश्वास ठेवायचा कर्मावर आपल्या. ताई एक सांगू का, राग नाही येणार ना? नाही नाही, सांग सांग, नाही येत राग. जाऊ दे, लोकांकडे लक्ष नाही द्यायचं. बरोबर. जेवण केलं का? हो माया ताई, जेवण झालं, तुमचं झालं का? ताई काय या ताई, एवढा विचार करशील तर जगणं मुश्किल होईल. बरोबर. तुमचं नाव काय? H H G H S काय नाव टाकलं तुम्ही? मला तुमचं नाव सांगा, मी तुमचं नाव घेते. झालं का जेवण संगू?
ताई पुण्याला येणार येत आहे का? येईन की राव सौरभ, पुण्याला नक्कीच येणार शनिवार वाडा बघायला. माझा कॅमेरा आज चांगला नाही चलत आहे. ताई congratulation, thank you so much. हम तुम न मिलते तो ठीक होता ये. पुढं काय आहे? पुढं नाही येत गाणं. इंस्टाग्राम बंद कर, बंद केल्यानंतर कोणाला बोलते? हो, इंस्टाग्राम तर बंद करावं वाटायला, असं वाटायला करावं तर हेच विचार केला मी का दोन दिवस झाला हाच विचार करते की इंस्टाग्राम बंद करावं बंद करावं. काय तिथं काय आहे आपल्याला, काय तिथं ना पैसा आहे ना काय आहे, काय आहे तिथं, उगं फुकट घेण्या देण्याच्या शिवाय देत लोक. एक मिनिट आम्ही आत्ता आल्या. अयो पुढचा कॅमेरा. ताई खरंच रिअल सांगतो. संगीत ताई तुमचे व्हिडिओ छान असतात, thank you so much. हम्म तेच ना, आपण चांगले कर्म करावे होय. हम तुम न मिलते तो ठीक होता. जरी इंस्टाग्राम ठेवायचा असेल तर प्रायव्हेट ठेवा. हो हे एक बरोबर आहे तुमच्या, हे बरोबर आहे दादा.
मस्त आवाज आहे, होऊन जाऊ द्या गाणं. ताई चार मेला आपल्या लहान बी बहीण बहीणचं लग्न आहे, तुम्ही आणि दाजी येणार ना लग्नाला? अं, चार मेला आहे का? Okay okay. मला ऐक ना प्रथमेश दादा, मग मला हे टाकशील ना पत्ता व्हॉट्सअपला? चार मेला म्हणजे आता हे कोण आहे? जून, जून झाला काय? अरे बापरे, मग येणं होईल का नाही काय माहित चार मेला. तरी पण मी तुला सांग ना ताई, मी खरं सांगतो तिथे लोक खूप त्रास देतात. हो हो, खरंच खूप त्रास देतात. ऐक ना प्रथमेश दादा, मी तुला व्हॉट्सअपला सांगन.
कितना अच्छा लगता। से याद आया, मैं अपना गद्दा सुखा के आता हूँ। कोई जल्दी नहीं है नाना, तुम आराम से आना। ये चल टेरेस पर चलते हैं। ये मगन, ये मगनू।
साधे जीवन जगणं, आनंदी आणि समाधानी राहणे. हा जानेवारी चालू आहे, जानेवारी.
मांगने वाले आगे भागो।
हा, जानेवारीच्या नंतर जून.
कुछ भी करना, मुझे ना डराना।
Okay okay.
मेरे नाना। इसको क्या हो गया? हाँ, इसके सिंगल टुकड़े फिर से
ताई आज जेवण काय केलं आज? होय, आज ताई जेवलंय चिकन, मेथीची भाजी. हो, यूट्यूब ठेवायला काय पर हे नाही आपल्याला. यूट्यूब पण म्हणजे आपण ठेवू शकतो. म्हणजे कसं यूट्यूबला एक तर आपल्याला जास्त यूज नाही येत. तर भांडणाचे व्हिडिओ आवडतात लोकांना, आपल्यासारख्याचे व्हिडिओ नाही आवडत आहे. मग असं वाटतंय की अं, हो वाचली ना तुमची कमेंट. आणि एक इंस्टा एक चला आपलं एक हे काय एक मन रमवण्याचं एक हे की चला आपण तिथे एक चालता चालता फिरता फिरता एक व्हिडिओ काढतो. तुम्हाला पत्रिका द्यायला येईल ना? अरे वा, नक्कीच नक्कीच. चार महिने आहे जून, अजून मे. अच्छा अच्छा, तेच म्हणलं मी. अं, चार महिन्याने आहे ना, बरोबर बरोबर. मला पत्रिका द्यायला नक्की येशील. अं, नाही मी असं नाही म्हणत येच मला पत्रिका द्यायला. मला व्हॉट्सअपला जर सेंड केली ना तू तर छान होईन. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तुला यायचं असलं तर ये मला भेटायला. मग असं म्हणणं नाही डबल म्हणशील काय संगीत आहे, मी तुम्हाला भेटायला यायलो आणि तुम्ही म्हणतात का नाही, तसं नाही बरं का. पण मी सांगायले जर तुम्हाला यायला पण जर पाठवलंस ना तरी मग मी बघन, मग तुला सांगन मी दादा. अच्छा ओके, तुमचं माहेर औरंगाबाद आहे. ओके ओके, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. चला मग बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी. लव यू सगळ्यांना.